लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वर्धापन दिनानिमित्त घाटी रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप. संघटनेला 25 वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधून आज जालन्यातील शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णांना फळे आणि बिस्किट वाटप. लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेला आज 30 एप्रिल रोजी 25 वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधून संघटनेच्या वतीने राधाजी शेळके साहेब, संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली शासकीय रुग्णालय जालना येथे लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीने रुग्णांना फळ बिस्किट वाटप करण्यात आले. लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीने वेळोवेळी सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून संघटनेला 25 वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधून आज जालन्यातील शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णांना फळे आणि बिस्किट वाटप करण्यात आले. यावेळी लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष गणपत कांबळे, बाबासाहेब पाटोळे, शेख फारुख भाई यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
काय कार्यक्रम केला?
आमच्या या ठिकाणी लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेला आज 30 एप्रिल रोजी 25 वर्षे पूर्ण झाल्यामुळे त्यानिमित्तानं आम्ही शासकीय रुग्णालय जालना या ठिकाणी आम्ही रुग्णांना फळ फ्रूट वाटप या ठिकाणी करीत आहोत. माननीय राधाजी शेळके साहेब, संस्थापक अध्यक्ष, लहुजी साळवे बहुजन क्रांती सेना यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी फळ फ्रूटचा वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. संघटनेच्या माध्यमातून आज गेली 25 वर्ष आम्ही सातत्याने गोरगरीब, दीनदुबळे, आदिवासी, सुशिक्षित, बेकार, शेतकरी, कष्टकरी यांच्यासाठी आम्ही रात्रंदिवस समाजाचं काम या ठिकाणी करत आहोत. आणि माझ्यासोबत माझ्या संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी बाबासाहेबजी पाटोळे सर व शेख फारुखभाई, मी गणपत कांबळे, आम्ही सर्वांनी मिळून, सर्व संघटनेचे पदाधिकारी मिळून या ठिकाणी जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करत आहोत. त्याचाच एक हे म्हणून आम्ही या ठिकाणी घाटी दवाखान्यामध्ये संघटनेच्या 25 वर्षे पूर्ण झाल्या निमित्ताने आम्ही रुग्णांना फळ फ्रूट या ठिकाणी वाटप करीत आहोत. या कार्यक्रमाचे मुख्य म्हणजे आम्हाला मार्गदर्शन माननीय राधाजी शेळके साहेब यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम घडवून या ठिकाणी आणलेला आहे. येणाऱ्या भविष्य काळात सुद्धा आम्ही हा कार्यक्रम, उपक्रम संघटनेच्या माध्यमातून चालूच ठेवू, एवढीच या ठिकाणी मी मागणी करतो.
काय नाव आपलं?
मी गणपत कांबळे, लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेचा महाराष्ट्राचा प्रदेश उपाध्यक्ष.